मी याच प्रश्नाकडे एक सबप्रश्न म्हणून तुमचं जाणार आहे, उपप्रश्न म्हणून जाणार आहे. तो प्रश्न असा आहे की राधानगरीचा जो कोर झोन आहे तो फार अत्यंत महत्त्वाचा आहे. तो नैसर्गिकदृष्ट्या तर संवेदनशील आहेच, परंतु त्याचबरोबर इथली जैवविविधता जी आहे, बायोडायव्हर्सिटी ज्याला आपण म्हणतो, ती फार महत्त्वाची आहे. दाजीपूर आणि राधानगरी परिसर जो आहे तो पूर्णपणे जंगलानं वेढलेला परिसर आहे. म्हणजे गवेसुद्धा बऱ्याचदा इथं येतात, त्याचं दर्शन होतं, अन्य वन्य प्राणी इथं येत असतात. तर त्या दृष्टीनं इथं काम करताना फार अडचण होते, कारण हा मोठा प्रभाग आहे. एकतर पहिली गोष्ट, हा मतदारसंघ मोठा आहे, राधानगरी विधानसभा मतदारसंघच मुळात मोठा आहे आणि त्यात पुन्हा तुमचा जो जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे, राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघ, तो फार मोठा आहे आणि त्यातला महत्त्वाचा भाग तिथे येतो. तर त्या ठिकाणी काय आव्हानं निर्माण होतात आणि त्याच्यावर मात करण्यासाठी तुमच्याकडं काय सध्या ब्ल्यू प्रिंट आहे, मी थेटच विचारतो.
म्हणजे राधानगरी शहराच्या बाबतीत म्हणायचं तुम्हाला.
दाजीपूर आणि एकूण या परिसराच्या बाबतीमध्ये.
आता पहिल्यांदा मी सांगतो की राधानगरी जे गाव आहे, राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेलं, मी ह्यापूर्वी देखील आपल्याला बोललो.
येस येस Yes yes.
आता त्या ज्या पद्धतीनं ते तालुक्याचं ठिकाण म्हणून डेव्हलप व्हायला पाहिजे होतं, ज्या गतीनं व्हायला पाहिजे होतं, त्या गतीनं झालेलं नाही.
बरोबर बरोबर. येस
मग आता ती कुठंतरी गती आम्हाला पकडली पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
येस. मला तेच म्हणायचं आहे, तालुक्याचं गाव आहे.
हां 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 हां. मग मधल्या कालावधीमध्ये असं होतं की एक शासनानंच एक असं धोरण आणलं होतं की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणांना नगरपंचायत करायची आणि मग काही टप्प्याटप्प्यानं काही नगरपंचायती झाल्या, पण आमची झाली नाही.
बरोबर.
मग मध्ये आम्ही असा प्रयत्न करत होतो की राधानगरीची ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतमध्ये व्हावं, परंतु काही लोकांनी तो प्रयत्न आमचा हाणून पाडला. लोकांच्यामध्ये त्याच्याबद्दल बरेचसे गैरसमज तयार करून दिले गेले की आणि ही ग्रामपंचायतच योग्य आहे, नगरपंचायत झाली तर फाळा वाढेल किंवा विशिष्ट लोकांना फायदा होईल, असे काही बरेचसे गैरसमज लोकांच्या तयार करून दिले.
निर्माण करून ठेवले.
आणि दुर्दैवानं मला असं वाटतं कार्यकर्ता म्हणून ती नगरपंचायत न झाल्यामुळं जवळजवळ 10-15 वर्ष आम्ही विकासाच्या बाबतीत पाठीमागे गेलो आहे.
अच्छा, इतका निर्णय तो महत्त्वाचा होता.
आता आम्ही असा विचार करतोय की हो हो नक्की महत्त्वाचा होता. तर आता आम्ही असा विचार करतोय की समजा लोकांनी ह्याला मान्यता दिली किंवा लोकांना सर आधी पहिल्यांदा असं करावं लागेल आम्हाला की लोकांना पटवून सांगावं लागेल किंवा नगरपंचायत झाल्यानंतर काय काय होईल. आणि समजा आमचा प्रयत्न राहणार आहे भविष्यात की लोकांना पहिल्यांदा हे समजून सांगायचं, लोकांना विश्वासात घ्यायचं आणि लोकांना जर हा विषय पटला की बाबा हे होणं गरजेचं आहे आणि करूया आपण, तर निश्चितपणानं त्यासाठी सर्व ताकदीनं प्रयत्न करायचे आहेत.
अच्छा.
आणि त्या माध्यमातून इथं ज्या काही भौतिक सुविधा निर्माण करायच्या असतील, कारण राधानगरी आपल्याला म्हणलं तसं महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान सारखंही ठिकाण आहे.
बरोबर बरोबर. हो हो, डेफिनेटली आहे.
हां, तर इथं जे काही पर्यटन स्थळ म्हणून ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत राधानगरी गावामध्ये, त्या इथली बाजारपेठ असू दे, इथल्या आजूबाजूचा परिसर असू दे, इथं ज्या काही सुविधा निर्माण करायला पाहिजेत तो करताना ग्रामपंचायत म्हणून मर्यादा आहेत.
बरोबर बरोबर. बरोबर
तर त्याच्याऐवजी नगरपंचायतला निधी मोठ्या प्रमाणात येतोय.
बरोबर.
आपण बघितलं असेल पन्हाळे गाव छोटं आहे, परंतु त्याला नगरपालिकेचा दर्जा आहे.
हो.
कारण ते पर्यटन स्थळ आहे.
बरोबर.
तर त्यामुळे तिथं काही सुविधा निर्माण करायला सोपं जाते. केंद्राचे राज्याचे फंड्स तिथे येत असतात.
येतात.
त्या धर्तीवर इथं समजा लोकांनी मान्यता दिली तर निश्चितपणे आम्ही तो एक अशा पद्धतीचा प्रयत्न करणार आहे की इथं तशा सुविधा इथं निर्माण व्हाव्यात, असा आमचा भविष्यात इथला प्रयत्न आहे.
ओके. हं.
आणि जसं मगाशी म्हटलं तर तसं राधानगरी आणि दाजीपूर हा जो आमचा जो परिसर आहे, अभयारण्याचा परिसर म्हणून म्हणलं जाते, तिथं मी मगाशी आपल्याला बोललो की राधानगरी धरणावरती आम्ही महत्त्वाचं म्हणजे एक चांगल्या पद्धतीची गार्डन विकसित करणार आहेत की ज्याचा करण्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करतोय की ज्याचा ह्या राधानगरी शहरापासून ह्या पंचक्रोशीला त्याचा निश्चितपणानं फायदा होईल आणि त्याच्या माध्यमातून इथं बरेचसे म्हणजे आधुनिक बदल झालेले आपल्याला बघायला मिळतील.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याबरोबर जे वरचा जो परिसर आहे, धरणाच्या वरची जी काही गावं आहेत त्यामध्ये अगदी आमची दाऊदवाडी असेल, न्यू करंजी असेल, एजीवडी असेल, मांढरेवाडी असेल, ह्या ज्या परिसरामध्ये सुद्धा काही पर्यटनाच्या दृष्टीने काही सुधारणा करता येतील काय.
हं. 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 हं.
तिथं वरच्या बाजूला पठार आहे वरच्या बाजूला, त्यानंतर पुढं जर आपण गेलो तर आता हसण्याला आम्ही एक बोटिंगचा पॉईंट जो आपण म्हणतोय त्याच्याबरोबर हसणे गावामध्ये सुद्धा एक चांगला पाझर तलाव आहे, तिथंसुद्धा त्या ठिकाणी सुद्धा काही पर्यटनाच्या दृष्टीनं काही सुधारणा करता येण्यासारखी त्यामध्ये मोठं पोटेन्शियल आहे.
हं. बरोबर. हं.
त्याच्या पुढच्या बाजूला जर आपण गेलो तर उगवाईचं मंदिर खूप सुंदर आहे, जे राजाराम महाराजांनी पूर्वी बांधलेलं आहे, त्याला देखील आम्ही ब वर्ग नक्की आहेत.
अच्छा. अच्छा. एवढ्या शक्यता आहेत पर्यटनाच्या? हं.
तर तिथंसुद्धा आम्ही ब वर्ग यात्रास्थळाचा दर्जा देण्यासाठी आता आम्ही त्याचा प्रयत्न करतोय की तो परिसरसुद्धा चांगल्या पद्धतीनं विकसित व्हावा.
अच्छा. बरोबर.
तिथून कोकणाचं किंवा घाट माता जो आहे त्याच्यावरती असल्यामुळे खूप चांगला तिथं देखील खूप एक चांगला टॉवर आहे, तिथं सुद्धा खूप चांगलं डेव्हलपमेंट करायला संधी आहे.
बरोबर.
पुढं दाजीपुरात गेल्यानंतर आता काय होतंय की दाजीपुरात गेल्यानंतर दाजीपूर कुठं आहे असं विचारलं जातंय, तर त्याचा एंट्रन्सचा पॉईंट आम्ही डेव्हलप करण्यासाठी मध्यंतरी आम्ही काही त्याचे प्लॅन केलेत, ते आता त्याच्यावर देखील काम सुरू आहे.
हं. बरोबर, बरोबर. बरोबर. येस. हं.
तिथं आतल्या बाजूला गेल्यानंतर MTDCचं एक रिसॉर्ट झालं आहे खूप चांगलं, त्यासमोर एक बॅकवॉटर आहे, तर त्या MTDC समोरचं बॅकवॉटर आहे, तिथं देखील पर्यटनाच्यासाठी काही त्या ठिकाणी थांबण्यासारख्या सुविधा तयार करता येतील काय, लोक पाण्यामध्ये जाऊ शकतील काय, अशा पद्धतीचं एक त्याचा चांगला आम्ही एक आर्किटेक्चरकडून चांगला प्लॅन तयार करून घेतला आहे, त्याच्यावर आम्हाला भविष्यामध्ये काम करायचं आहे.
Okay, okay. हं. ओके. हं.
माळीवाडी तिथं जो आमचा तलाव आहे तिथल्या बोटिंग संदर्भात आता बंद होतं, ते सुरू करण्याच्या आता हालचाली सुरू आहेत.
हं. अच्छा.
त्याच पद्धतीने जर आपण पुढे गेलो त्या ओलवण दाजीपूर ह्या परिसर जर बघितला तर तिथं छोटे मोठे हॉटेल, रिसॉर्ट किंवा होमस्टे व्हायला लागलेत, अजून तिथं व्हावेत.
हं.
तिथून ट्रेक जातोय आमचा, सेंच्युरी बघायला जाणारे लोक तिथं खूप मोठ्या प्रमाणात, अजून त्यांना त्यांना लागणाऱ्या सुविधा आपल्याला तिथं काही निर्माण करायच्या आहेत.
ओके. Okay, okay.
Shivgad आहे वरच्या बाजूला, जो टेहळणी बुरुज म्हणून पूर्वीपासून प्रसिद्ध आहे, तिथं काही साहसी खेळ करता येतील काय, तिथं काही सुधारणा करता येतील काय, असं आमचं भविष्यातलं नियोजन आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर. हं. हं. हं.
परत पुढं जर आपण त्या बाजूने जर आलो तर हे राधानगरी धरणापासून असं राऊंडमध्ये बरोबर धरणाच्या बॅकवॉटरच्या बाजूने असं एक पूर्ण सर्कल तयार होते.
ओके, बरोबर.
तिथं शिवाचीवाडी म्हणून आहे की जिथं एक खूप एक उंचीवरचं ठिकाण आहे, की जिथं सनसेट पॉईंट चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होऊ शकतो, त्याचा फायदा शिवाजीवाडी, डिगस इथल्या गावांना त्याचा फायदा होऊ शकतोय.
बरोबर. फायदा होऊ शकतो.
पुढे जर आपण आलो तर कारिवडे हे अतिशय सुंदर गाव आमच्या मतदारसंघातलं आहे की जिथं आता काही प्रमाणात होमस्टे किंवा काही रिसॉर्ट झालेत, पण स्थानिकांच्या माध्यमातून अजून काही तिथं बॅकवॉटरच्या बाजूला करायला खूप संधी आहेत.
हं, हं, हं. हं. ओके.
पुढं आपण आलो तर राऊतवाडीचा धबधबा आहे की जो आता जिल्ह्यातला सर्वात जास्त लोक त्याला भेट देतात असा आहे.
बरोबर. लोकप्रिय धबधबा आहे.
हां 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 त्याच्यासाठीच सुद्धा काही सुधारणांच्या संदर्भातले काही गोष्टी आम्ही आता त्यात त्या आराखड्याच्या बाबतीत किंवा आम्ही त्या दृष्टीने काही प्लॅन केलेले आहेत की जेणेकरून त्याला येणाऱ्या पर्यटकांच्या सुविधा निर्माण होतील आणि भेट देणाऱ्यांचं प्रमाण वाढेल.
राज्यभरामध्ये त्याची चर्चा होते. हं. वाढेल.
खाली आमचं पडळी गाव आहे, पडळीत कासारवाडीचा धबधबा आहे. तुम्ही जर बघितलं तर जी स्वयंचलित दरवाजासमोर जे तिथं पाणी पडतंय आमचं, तिथे एक आमची रामाची वाडी म्हणून वाडी आहे, तिथं देखील आम्हाला ते धरणाचं पाणी जे पडतंय त्या ठिकाणी काही अशी सुधारणा करायची की ते आपण समोरून ते पाहू शकू, की जेणेकरून तो एक अद्भुत आनंद त्या गेट पडताना बघण्याचा असा राहू शकतोय.
बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर. येस, येस. लाईट वगैरे तयार करणं तिथं. अच्छा. ओके. हां.
पुढे जर कासारवाडीचा धबधबा आहे, पडलीच्या वरच्या ज्या वाड्या आहेत आमच्या तिथं सुद्धा खूप बॅकवॉटरचं चांगलं मनोहरी दृश्य त्या ठिकाणी दिसते.
हं. हं.
तिथं सुद्धा काही रिसॉर्ट छोटे छोटे व्हायला लागलेले आहेत.
बरोबर.
अगदी तुम्ही जर म्हणलात आता आमचं बनाजीवाडीचं तलाव आता काम सुरू आहे, त्याचंसुद्धा बॅकवॉटरचा विचार केला तर तिथंसुद्धा काही पर्यटनाच्या संधी सुविधा आहेत.
हं. बरोबर.
आता आमच्या खालच्या बाजूला पडळी, पिरळ, शिरोली ही अशी जी राधानगरीच्या आजूबाजूला असणारी जी गावं आहेत तर त्या गावांच्या मध्ये सुद्धा ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून किंवा अन्य काही च्या बाबतीतून आम्हाला विकासाच्या काही संधी निर्माण करता येतील काय, असे आमचे त्या बाबतीत प्रयत्न आहे.
हं.
अगदी फेजुडे गावात जर बघितलं तर खूप वर्षापासून आमचे लोक हे माशाच्या विक्रीचा व्यवसाय करतात पूर्वीपासून, तेव्हा प्रक्रिया करतात काही ह्याच्या बाबतीतल्या.
बरोबर. हं. हं, हं, हं.
तर आता आलेल्या पर्यटकांना ज्यावेळी फेजुड्याची माहिती आहे तर खूप सारे लोक तिथं सुद्धा खरेदी करायला मार्केटला थांबतात, त्याचं सुद्धा एक छोटं काही वेगळं काही मार्केट करता येईल काय, असं सुद्धा आम्हाला भविष्यामध्ये संधी आहेत त्या करण्यासारख्या, त्या भविष्यामध्ये आम्हाला ह्या बाबतीत निर्माण करायच्या आहेत.
हं. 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 अच्छा. बरोबर.
आता जर बघितलं तर हत्तीमाल आमचा आहे इथं, जो राजर्षी शाहू महाराजांनी च्या कालावधीमध्ये हत्तींचं बांधण्याचं ठिकाण असं एक खूप सुंदर इमारत त्यावेळी बांधली गेली होती आणि दुर्दैवानं ती दुर्लक्षित राहिली, त्याचा दुर्लक्षितच आहे अजूनसुद्धा.
हं. बांधण्याचं ठिकाण. हो, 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 अजूनही तो दुर्लक्षित आहे हत्तीमाल. हे खूप लोकांना अजून माहिती नाही आहे की राधानगरी परिसरामध्ये हत्तीमाला आहे.
हां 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 तर त्याचं एक वैशिष्ट्य काय आहे की पूर्वी जे काही ब्रिटिश अधिकारी किंवा इंग्रज किंवा कोण कोण राजे रजवाडे जे वाड्यावरती पाहुणचारासाठी यायचे त्यांना आवर्जून राधानगरीच्या जंगलामध्ये शिकारीला आणलं जायचं किंवा इथं साठमारीचा जो खेळ आहे हत्तींचा जो प्रसिद्ध आहे तो साठमारीच्या मैदान देखील इथं आणि साठमारी इथं असल्यामुळं ते खूप सारे मोठे अधिकारी इथं भेट दिलेले आहेत पूर्वीपासून, तर त्याचं देखील पुन्हा पुनर्जीवित व्हावं असे आमचे भविष्यातले प्रयत्न आहेत की राधानगरीला पर्यटनामध्ये एक ऐतिहासिक वारसा देखील इथं लाभलेला आहे.
बरोबर. Yes, yes. हं. बरोबर, बरोबर. Yes, yes. आहे. बरोबर. हो, हो, हो. हं. हं. आहे.
तर त्या दृष्टीने सुद्धा आमचा आता भविष्यामध्ये म्हणजे त्यासाठी आम्ही काम करतोय, त्या योजना किंवा त्या गोष्टी समाजासमोर याव्यात, सरकारपर्यंत जाव्यात असे आमचे त्या दृष्टीने प्रयत्न आहेत.
अच्छा. हं. मग थोडक्यात तुमची ब्लूप्रिंट तयार आहे.
हां, ब्लूप्रिंट तयार आहे त्या बाबतीतली एकंदर बघायला गेलं तर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.